आताची सर्वात महत्त्वाची बातमी आणि मोठी बातमी ती म्हणजे मुंबईच्या धारावीत भीषण आग लागलेली आहे. अशोक मिल कंपाऊंडमध्ये अग्नितांडव पाहावयास मिळालेला आहे. आगीत एकूण दहा जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. जखमींवर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबईतील धारावी परिसरात आग लागल्याची घटना घडली आहे. धारावीत अशोक मिल कंपाऊंडमध्ये ही आग लागल्याची माहिती समोर येते. तर या आगीत एकूण दहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. तर मुंबईच्या धारावीत भीषण आग लागलेली आहे. अशोक मिल कंपाऊंडमध्ये अग्नितांडव पाहावयास मिळालेला आहे. आगीत एकूण दहा जण जखमी झालेले आहेत. तर जखमींवर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. तर धारावीतून बातमी आहे. धारावीत लागलेल्या आगीत दहा जण जखमी झालेले आहेत आणि या जखमींवर सध्या सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आग पूर्णपणे नियंत्रणात आली असून कुलिंगचं सध्या काम सुरू आहे. तर मुंबईच्या धारावीतली ही बातमी. मुंबईच्या धारावीत भीषण आग लागली. अशोक मिल कंपाऊंडमध्ये अग्नितांडव झालेला आहे. आगीत एकूण दहा जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. तर जखमींवर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. आता सध्या तिकडे कुलिंगचं काम सुरू आहे. तर ही आग कशामुळे लागली हे अद्यापही अस्पष्ट आहे. मुंबईच्या धारावीत ही भीषण आग लागली. अशोक मिल कंपाऊंडमध्ये अग्नितांडव, तर आगीत एकूण दहा जण जखमी झालेले आहेत. या सर्व जखमींवर सायन रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. तर धारावीतून महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबईच्या धारावीत भीषण आग लागली. अशोक मिल कंपाऊंडमध्ये आग लागल्याची माहिती समोर आली आहे. तर एक आगीत एकूण दहा जण जखमी झालेले आहेत आणि या दहा जणांवर सायन रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे आणि सध्या तिथे कुलिंगचं काम अग्निशमन दलामार्फत करण्यात आलेलं आहे. तर सहा अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या होत्या आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. तर या आगीत दहा जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आणि या जखमींवर सायन रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. मुंबईच्या धारावीत ही भीषण आग लागली आहे. अशोक मिल कंपाऊंडमध्ये आग लागल्याची माहिती आहे आणि या आगीत एकूण दहा जण जखमी झालेत. जखमींवर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर मुंबईतील धारावी परिसरात आग लागल्याची घटना घडली आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज जाळकर. मनोज, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं काल रात्री मुंबईतील धारावी परिसरात आग लागलेली आहे. धारावी परिसरामध्ये अशोक मिल कंपाऊंड मध्ये आपण बघितलं रात्री साडेतीन ते पावणे चारच्या दरम्यान ही आग लागलेली आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं तर जशी माहिती मिळाली तशी अग्निशामक दलाच्या सहा गाड्या या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आणि आपण बघितलं या आगीमध्ये दहा जण जखमी झाले असून त्यांच्यावरती अ, सायन रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आणि आपण बघितलं तर आता अग्निशमक अग्निशमक दलाकडून आग ही पूर्ण नियंत्रणात आणलेली आहे आणि आता या ठिकाणी कुलिंगचे काम हे सुरू आहे. पण आपण बघितलं या आगीमध्ये अ, ग- पाच ते दहा टक्के नागरिक हे जे दहा जण जखमी झालेले आहेत ते जळालेले आहेत आणि त्यांच्यावरती सायन रुग्णालयामध्ये आपण बघितलं तर हे उपचार सुरू आहेत आणि यामध्ये अद्यापही कोण अडकले आहेत का याचा शोध अ- अग्निशमक दलाकडून घेतला जात आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर मुंबईच्या धारावीत भीषण आग लागली, अशोक मिल कंपाऊंड मध्ये अग्नितांडव. तर आगीत एकूण दहा जण जखमी झालेले आहेत आणि या दहा जणांवर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर धारावी परिसरात आग लागल्याची घटना घडली आणि या आगीत दहा जणांचा दहा जण जखमी झालेले आहेत.